मला सगळं विषय सोडायचा तर आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय येणार नाही.
हो,
केला तर तुमच्याच बाजूने काम करेन, नाही तर मग माझं माझं न्यूट्रल, माझं माझं पॉझिटिव्ह काम करत राहीन.
शांत राहील.
हां हां.
तुमच्या विरोधात करण्याचं कारण हा पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो मी, जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमचं तुमच्या विरोधात मी काय बोलणार नाही.
तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही.
बरं, हां, ठीक. हं,
आणि अभिजीत पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडात निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो.
हं, हं. ठीक आहे. हां. हं.
माझ्या अपेक्षा वन सी आरचे.